Mahur ग्रामीण रुग्णालयातील आयुष विभागातील वैद्यकीय अधिकारी व वृत्तपत्र प्रतिनिधी यांच्या परस्पर विरोधी तक्रारीवरून Mahur पोलिसात वृत्तपत्र प्रतिनिधी व वैद्यकीय अधिकारी यांच्यावर विविध कलमान्वये गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. तसेच पोलिसांच्या तक्रारीवरून गैरकायदेशीर मंडळी जमविणे, पूर्वकल्पना न देता रस्ता अडवून वाहतूक खोळंबविणे या प्रकरणी जमावातील 17 व्यक्तींचे नावासह इतर 50 ते 60 व्यक्तीविरुद्धही गुन्हे दाखल करण्यात आले आहे. Mahur ग्रामीण रुग्णालयातील वैद्यकीय अधिकाऱ्याने एका नामांकित वृत्तपत्राच्या प्रतिनिधीने ग्रामीण रुग्णालयात येऊन वृत्तसंकलनासाठी छायाचित्रण केले आणि वृत्त प्रकाशित न करण्यासाठी 50,000 रुपयाची मागणी केल्यासंदर्भात 8 ऑक्टोबर रोजी दिलेल्या तक्रारीवरून Mahur पोलिसांनी कलम 385, 506 अन्वये त्या वृत्तपत्र प्रतिनिधींवर गुन्हे दाखल केले आहेत. तर वृत्तपत्र प्रतिनिधीने ग्रामीण रुग्णालयात बाह्य रुग्ण तपासणीची वेळ संपल्यानंतर दुपारी जाऊन माहिती संकलन करून छायाचित्रण केल्याचा व पूर्वी रुग्णालयाविरुद्ध बातमी प्रकाशित केल्याचा राग मनात धरून वैद्यकीय अधिकारी व त्यांच्या गटातील 4 व्यक्ती माझ्या कापड दुकानासमोर आल्या. त्यातील एकाने माझ्या गल्ल्यातील 50 ते 60 हजार रुपये काढून घेऊन जीवे मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी वृत्तप्रतिनिधीने दिलेल्या तक्रारीवरून त्या वैद्यकीय अधिकाऱ्यासह इतर चौघांवर 392, 506, 34 नुसार गुन्हे दाखल केले आहे. तसेच पोलिसांच्या तक्रारीवरून गैरकायदेशीर मंडळी जमवून बस स्थानकासमोर येणारी जाणारी वाहने अडवून रहदारीस अडथळा केल्याप्रकरणी त्या वैद्यकीय अधिकाऱ्यासह 17 नामनिर्देशित व्यक्ती व इतर 50 ते 60 व्यक्तीविरुद्ध कलम 341, 143, 135 अन्वये गुन्हे दाखल करण्यात आले आहेत.
रास्ता रोको करण्यात आलेला आहे. याचं नेमकं कारण काय, कशासाठी?
आपले Mahur ग्रामीण रुग्णालयातील डॉक्टर निरंजन केशवे आता हा वैद्यकीय अधिकारी Mahur आणि प्रामाणिकपणे 4 ते 5 वर्षापासून इथं व्यवस्थित रुग्णांना सुविधा देत असताना, योग्य वेळ देत असताना त्यांच्यावर सदर सरफरोज दोसानी आणि गेल्या 2 ते 3 महिन्यापासून त्याला खंडणीची मागणी करत असल्यामुळे त्यांना एक तर त्यांच्यावर जास्त काम चुकारपणा करण्यास असं प्रेशराईज करून त्यांच्याकडून खंडणीची मागणी करत असल्यामुळे त्यांना 2-3 महिन्यापासून त्यांना त्रास देत आहे. आज नाही का त्यांच्या प्रॉपरच्या अधिकाऱ्यांना सांगून प्रेशराईज करून डॉक्टर साहेबांवर कारवाई करण्यासाठी त्याने सगळ्यांना प्रॉपरच्या दवाखान्यात सांगितलेले आहे. त्याच्यामुळं डॉक्टर साहेबांना पण आज निरंजन केशवांना धमकी देण्यात आलेली आहे. तुम्ही त्यांना कळत न कळत असं खंडणीचा प्रश्न उपस्थित केलेला आहे. आणि एवढे चांगले आणि सर्व समावेशक असं आमचे डॉक्टर साहेब, माझा मुलगा एक 3 महिन्यापूर्वी रात्रीच्या 2:30 वाजता इथं मी दवाखान्यात आणलं होता. त्यांची ड्युटी पण झालेली होती. त्याने स्वतःहून फोनवर फोन केला असता लगेच 10 मिनिटात इथं हजर होऊन माझ्या मुलाचा त्याने प्राण वाचवलेला आहे. आम्ही त्यांच्या चांगल्या कर्तृत्व कामामुळे इथं त्यांच्यासाठी जमलेलो आहोत. त्याच्यावर जे अन्याय झालेले आहे त्या सदरील सर्व दोषांवर तात्काळ कारवाई होऊन त्याला अटक करण्यात यावी, नसता आम्ही लोकशाही मार्गाने उद्या आंदोलन छेडण्यात येईल.
संजय घोगरे, Vidarbha news, Mahur.